तुम्हाला ठिकाण. फक्त तुम्ही आता इच्छा तुमच्या मनात आहे म्हणल्यावर माझ्याकडे हजार कॉन्टॅक्ट आहेत, माझ्याकडे बी पोरं सांभाळायला आहेत, मी सांभाळतो ना.
हां
काय त्याला, शाळा इंग्लिश मिडियम आहे आमच्याकडे, लय मस्त क्वालिटी.
हां हां.
दहा पाच वर्ष राहिले का काही टेन्शनच नाही.
शाळा बिन हे बी मग मराठी दोन्ही.
हे बी दोन्ही बी तो पुढं का इंग्लिश मिडियमला राहिल्यामुळं त्याला ते पुढं बी टेन्शन नाही.
त्यांचे काय फीस फीस काय असं म्हणजे?
इंग्लिश मिडियम म्हणजे भारी काम आहे आणि कुठं कचणार नाही.
हां हां. किती किती वर्षाचं लागतं ते लेकराला पाठवा?
आता तर पाचवीला पाहिजे, चौथीला तरी निदान.
चौथी पाचवीला.
हा चौथीचं तर लय, पाचवीला आहे का?
हां
लय कल्याण होत आहे बघा.
हां
तुम्ही आमच्या लोकांना विचारा ना माझं काय होतं.
हां.
लय भारी काम होतं.
आणि पोरीला?
पोरीला बी जमते, आमच्याकडे पोरीचं काय
पोरीला कितीला पाठवा?
चौथी पाचवीला पाठवतो पोरीचं.
हां.
हां कोण नाही ना तिकडं.
किती वर्षे? नाही. हां
चौथी पाचवीला पाठवलं का नववी दहावीला झालं, नववीलाच परफेक्ट होती, टेन्शनच नाही, मागं नाही बघायचं पुन्हा आयुष्यभर.
हां हां. बर. हां
आमची दिदी कीर्तन करते ना, मुलगी
हां. बर. आणि असं कीर्तन करायचं आणि फीस किती असते आपले हे किती असते तुम्हाला?
लय भारी काम होतं. आम्हाला होय, आम्हाला लय भरपूर असते.
हां हां
आम्हाला जसं मार्केट असेल तसं असते, पंधरा वीस सत्तावीस, लय मोठा असेल तर एक्केचाळीस दहा,
हां हां. जसं एखादा बरोबर.
जसं असेल तसं आहे. मस्त काम आहे, लय खास.
आता ऑफ सीझनमध्ये असं दहा वर बी जर लई तारखी लई हे असले तर मग जास्त.
हा चाल हां
<laughs> पिल्लू
बाया मांडीवर आणावं लागते मग.
होतं दुसऱ्याचा. तुम्ही काल बघितलं, तुम्ही बोलला म्हणून तिकडं सोडून दिलं, आला आला.
मला लय गरज होती. मला आज आता गेलो का उद्या कीर्तन मला इंदापूरला आहे, उद्या मला येणं होत नाही.
हा.
आज मी तिकडलं वरचं
बघितलं की म्हणलं ही महाराज का पाहिजेत म्हणलं ही पळात.
कापितच होतो मी.
हा म्हणून
ते मशीन काय उपयोग नव्हता ते. बरं चार आठ चा कापू वाटाना ना हो. आम्ही बी शेतकरी ना, कापू वाटाना मला.
त्याचं पोट दुखायला रिकामं म्हणजे त्याला फुकट चारायचं होतं हो.
आ, फुकट बी चार, पण तू ते मग उपटायचं बी नाही का मग?
हा फुकट चारायचं होतं त्याला म्हणून तसं करायला ते.
ते डोक्यात असं ना.
हा म्हणजे आ, तो त्यांनी नाही केलं कुणीच येत नाही म्हणजे तसं असं.
हा बरं मी म्हणलं असतं चारा बी बाबा फुकट बी मरू द्या, पण आता ती मला गरज होती म्हणून मी पेरायचं आणि उपटायचं.
पण आता पेरायचे ना तुम्हाला. बरं खायला हाय का? का अडचण आहे का उपटून द्यायचं?
लय येड मजा नाही. किती अतृप्त असावा.
आ, तुम्ही असल्यामुळे त्याला बोललो नाही मागा मी हो.
नाही नाही बोलायचं. काय झालंय, ह्यांचा कार्यक्रम कसा करायचा माहिती आहे का?
हा. आ, काय नाही करू शकत हो ह्यांचा ही रोज एका बांधाला फिरते ही काय.
हम्म?
आणि ही तर रिसीम नानाचं पडून होतं की त्याला अर्ध एकर एवढं तर राहणं ही बी घेतलेलं इथं बाहेर गावचं आहे नाही.
हम्म.
इथं काही जर झालं तर सगळे अर्ध गाव आमच्याकडून उठतात. चार वर्षांना ओळखले मी सगळ्या सगळ्याची माहिती नाही, नुकसान करीत नाही कुणाची.
येड.
ते म्हणते ही कुदंड आहे म्हणते, ह्याला ह्याला चारायचं द्यायचं नाही ते नुकसान.
तुम्ही काय करा, पुढच्या काळात आहे ना, कुठं वर्ष श्राद्ध किंवा पाहुण्याचं काही बी असतंय ना, कधीतरी म्हणलं मग कसं असतं, वारकरी माणूस भेटणं कठीण होतंय पुन्हा.
हा
सगळे भेटतील ना, टायमाला तेच नसतंय. आम्ही काय, आम्ही कुठवर,
आमच्या तर वडिलाच्या वर्षाला काही महाराज आम्हाला काही हे नाही की भेटलेच नाही महाराज.
अहो काय फोन नसतात, मी आता काय गाय गाय आला असता.
हा
आता हे संपर्क नव्हता ना, आता ही लाईफ टाईम झाला संपर्क आपला, कायमस्वरूपी झाला, कायमस्वरूपी काही नाही.
पुढे कुठं बी काही असं तर बाबा होईन तेवढं
आता तुम्ही आंब्याला कधी असले कुठं बी असूच आमच्यासोबत आता.
होईन तेवढं बाबा.
हम्म, काही नाही काही नाही, आम्हाला पैशाचं नाही हो.
लय म्हणाले तीच तर बाबा हाई बोला त्यांनाच विचारा किती कमी जास्त म्हणजे.
मी तुम्हाला सांगू का, पैसे कमवायच्या डोक्या विषयच करीत नाही.
हां
पैशासाठी मी करीतच नाही कीर्तन.
हां हां
कीर्तन का करतो माहिती आहे का मी? माझ्या डोक्यात पैसे. आता आनंद घ्यायचा, पण काय आपल्याला कधीतरी जायचंय.
हां.
हे टी व्हीचे
आता हे ती काल होती ती कोण आहेत वडील आहे तुमचे?
वडील आहेत माझे. हम्म.
हां त्यांची ओळख आहे चांगली.
मग चांगली ओळख तुमची त्यांची, दादाची
हां ते आता हीच आम्ही रामभाऊची आधी म्हणजे सारखंच येता जाता बसलेले ही चांगली ओळख.
ओळख आहे सगळे.
ती असे तर त्या म्हाताऱ्याला काय बोलत होते ते टाईट आहेत लय <laughs> लय.
हम्म, ते लगे धावून गेले असते, त्यांना लागाव कुठं ना,
हां येतच नव्हतं ते असे तुम्ही आहात आहो म्हणून ते आले तर मग त्याला त्याला वाटलं तुम्ही बोल.
म्हणून ते आलं. म्हणजे काय टापे परत नाही बोलू दिलं.
हां हां त्याच्यामुळे आलं.
पण ह्या वाटणीतली वाटणी ना ते.
हो हो. त्याचं गैरसमज झाला हो, त्याला चारायचंच असं उपटायचंच नव्हतं.
अरे मग चारायचं तर तसं बी चार बाबा, कोण म्हणाले पाल आहे फुकट चार, पण तू काहीतरी कर ना, काही बी नाही करायचं काय नाही.
फुकट उपटायचं नव्हतं. आता आम्ही म्हणला अर्ध आता होईन तेवढं उदी त्याला काढता कुठवर पेरायचे आपले
मोकार हो, हे तुरच पेरायचं आम्हाला काय बरोबर. हे आम्ही कापून टाकून येते, हे आपलं कुणाला तरी देऊ.
एखादी झालं तरी घेता इकडलं उपटून मला.
हा काय तुम्हाला आम्ही हे बघा, तुम्ही म्हणले पाहिजे महाराज म्हणले कडे, आणि तसंच आहे, बोलते तसंच आहे.
हां तुम्हाला काल बोललो का मी, म्हणलं आता टाळाटाळ केली ती, पण म्हणलं आता महाराज म्हणला पाहिजे.
हम्म हम्म
आणि पुन्हा मी येऊन बघितलं काही, म्हणलं ही ह्यांना जमन आहे म्हणलं, कधी काम केलेलं नाही आणि कापाय हां कापायलेत म्हणलं
हा, मला सगळं दुखत होतं सगळं, आणि असं कापायचं म्हणलं का
तिथलं आम्ही सोडून दिलं, त्यांनी कोणालाच द्यावा म्हणलं.
मारू द्या तिकडे. बरं झालं तुम्ही काम केलं.
त्या खंडू खंडू दोडतले बघा पोर हा त्यांचं होतं.
हा खंडू आहे ना,
अण्णा दोडतले बसला होता ती म्हणले
आणि उत्तम होतं, पलीकडलं लय खास होतं खायला आज मस्त पोट. मला सुद्धा काप वाटा ना हो.
हां
मला वाटायचं हे एवढा चांगलं.
त्याचं खायला होतं. मग ही तुमचं मला ही दिसलं काम म्हणून म्हणलं ही अडचणीत आहेत आपण चला म्हणलं काय वेळ.
मला उद्या कोण्या बी हालतीत उद्या सकाळी बरं का, मी ते काप मला पेरायचंच होतं.
हां उद्या आता ही ती करा ही का सकाळी सकाळी दहा वाजता आमची तोर उपटून टाका पलीकडे राहता एवढं एवढं विचार सारी सारखी तुम्हाला काम चालू होते उद्या काय
हा बस, मग मी उद्या लावतो बस. हो हो हो, उद्या येणं होत नाही ना पुन्हा मला, लय ताप मोठा.
नाही एक दिवस राहू द्या, परवा दिवशी तर तुमचं सगळं क्लिअर होतंय मला.
हो
आयकन फिचर सगळं चेक होतंय. मग एक दिवस उद्या राहिले तरी आता परवा दिवशी करा.
उद्या राहू द्या, नाही तर परवा दिवशी करून मग काय. हम्म हम्म
म्हणजे सगळं फिरून पाला फिला सगळं खाते तर गोळा करायला सोपं पडतं.
हो तसं करा मग.
हां, मग आयकन फिचन
हो पार दोन दिवस जाऊ द्या की त्याला काय होईल.
नाही, उद्या उद्या होते क्लिअर, उद्या राहतच नाही काही.
हो अहो देवासारखे माणसं भेटत आहेत.
हां
माणसं माणूस माणुसकी कसली माणसाची माणुसकी पाहिजे काय.
हां
तो मला सांगू का सोयरे, ह्या जगातून काही न्यायचं नाही मड्यावर बांधून. उगा अहंकार आहे आणि उगा मी पण आहे, काय न्यायचं मग.
हां हां.
हे आमची जमिनी होत्या आजोबाच्या, आमची बार तिथं पा बारा एकर जवळजवळ होती.
हा, जमीन लय होतं म्हणजे.
हो आता आम्ही त्याच्यापेक्षा मरू दे, त्याच्यापेक्षा चांगलं मिळालं, भरपूर चांगलं.
हां,
हा आमचं नाही कल्याण झालं.
भरपूर इकली म्हणा जमीन तुमच्या वडिलांनी का आजोबांनी?
ते आमच्या आजोबांनी ऐकलेले त्या काळात, वडिलांनी थोडी, <coughs> आजोबांनी. तो काळ गेला.
इथं आणि तिथं वरी त्या ऊसाच्या पलीकडे काय नाही थोडं वाटतं.
आता मी ते एक तिथं घेतलंय आणि आम ममदापूरला थोडं आहे आणि आमचं भरपूर झालं आहे, आमच्याकडे लय भरपूर आहे आता महाराष्ट्रात भरपूर चांगलं टकाटक.
हां हां, आता इथं इथं घेतलंय आणखी.
हा हे इथं वरती तुकाराम नानांच्या वरूनच आहे.
हां हां
ही नाना आहेत का आमचे केशव नाना, ते एक एकर सात गुंठे घेतले.
हां, बर.
आता चालू झालं, घेतो आता बरोबर.
एवढंच आहे का एकर तिथलं? आणि
नाही तिथं ते जास्त या, तिथं किती आहे छत्तीस चौतीस आणि एकर भर ते, आणि हे दीड एकर असं आहे.
आणि पहिलं काय आहे वाटते ना? हां हां, ममता.
आणि ममदापूरला एक आहे दोन एकर.
बर. ती लय भारी ना रान ममता.
चांगलं आहे ना तिथं, पाणी चांगलं आहे तिथं.
आपल्या आपल्या इकडल्या ममतापूरला धानोऱ्याकडल्या.
हो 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 नाही नाही इथं इथं बोदेगावच्या वर मजाच केली.
बरं.
आम्हाला अजून बी काय गरज नाही, थोडे दिवस भाऊ एक हम्म.
भाऊ आहेत का तुम्हाला?
ते काय ते पोलं रवले त्याला तिकडून द्या.
बर.
हो आम्हाला पण ते पण हे भारत गॅसच्या गाड्यावर.
ते काय करते त्यांना ड्युटी? बरं बरं.
यावर्षी पाणी कमी होतं आम्हाला, तर पा विहीर विहीर होईना आता यावर्षी.
हां,
पुढच्या वर्षी बघा मजेशीर कापूस बिपूस टकाटक पुढं बी
आणि ती ती कोणाची त्याचा म्हातारी घ्यायची का इथं असेल तिथं का?
ऊस बीस. ती विहीर आहे ना, एक आमचा भाऊ तिकडला, त्यानं तिथं खांदली त्यांच्या शेतात, त्यांना ते पाणी काढून दिले, त्यांनी तिकडं पाणी नेलंय.
बर. त्यांना जेवढं लागेल तेवढं द्यायचं आणि बाकी तुम्ही.
हा ते याच्यासाठी <clears throat> नावचं करून घेतलं.
हां
ते स्वभाव नाही काही नसतंय.
हां. आता ही ती पहिली हिर कमाई काय काही
ही आमचे दोन चार पिढ्यांची आहे, दोन पिढ्याची, तीन सगळ्यांची.
आणि ती पवाराचा विषय वाटतंय तर. हां, म्हणजे तुमचंच शेत होतं ते इकले पवाराला सगळं आहे ना?
तिकडले पवार हे जुन्या काळामध्ये इथले काही माणसं उठून गेले तिकडं, ह्याला आसरडोला काही गेले, त्यांना दिलेले ती.
हां हां, असं आहे.
पाणी नाही वाटतं हिरीला बी असं यांना ह्या.
हिचं ते पाणी बुडातला गाळच काढलेला नाही.
हा
आणि समायिक म्हणल्यावर कोण काढीन गाळ कशाला आता?
हा
ज्याची त्याच्या हिरी खांदायची तयारी चालू ज्याची त्याला काढावा तर पाण्या.
हा. तिथं हाय वाटते की आपली ही.
तिथं वर आहे ना, ती राहिली काढायची आता.
हा.
ही सर
कडा ते टाकलेलं आहे की नाही?
ते वेगळी आहे, त्याच्या वर आहे, ह्या ऊसाच्या वरून आहे.
हा, त्या उसाच्या वरती नाही का आपलीच आहे वाटतं ते.
हम्म. हा आहे ना, पाणी आहे तिला बी.
हा, रामभाऊ फडक्याला किती काढ.
हा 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 हा. पण ते राहिले थोडं, यावर्षी होईल.
मग.
यावर्षी क्लिअर होतं सगळं.